नमस्कार, मी मेघा आणि Megha's Khamang recipes and all fun या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गणेश उत्सवासाठी डेकोरेशन काय घ्यायचं किंवा कुठून खरेदी करायची किंवा त्यासाठी काय आयडियाज आपण वापरू शकतो या गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्या अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओच्या शेवटी मी काही सांगणार आहे ते सुद्धा तुम्ही बघा आणि पटकन एक व्हिडिओला सबस्क्राईब करून टाका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. अगोदर मी ह्या ग्रीन मॅट घेतलेले आहेत. तर ह्या ग्रीन शीटचा वापर आपण बॅक साईडच्या बॅकग्राऊंडसाठी करू शकतो. तर बेस्ट ऑप्शन वाटला मला हा. आणि या ग्रीन शीट मला वन ट्वेंटी रुपीजला होलसेलमध्ये मिळालेल्या आहेत आणि याची retail price two fifty rupees आहे. तर एकशे वीस रुपयामध्ये चार शीट मला मिळालेले. तर नेक्स्ट आहे ही फोम शीट घेतलेली आहे मी. ही फ्रंट साईडचं डेकोरेशन करण्यासाठी आहे. हे पहा असं. तर हे मला साडेचारशे रुपयाला मिळाले, म्हणजे फोर फिफ्टी रुपीजला मिळाले आणि retail price five hundred rupees असेच आहे. तर मला पण हे छान वाटलं. आता अराउंड जर तुम्ही चेक केलं तर फाय हंड्रेडमध्ये पाचशे रुपयामध्ये फोम शीट बऱ्याच येतात, पण त्यासाठी आपल्याला वेगळे flowers म्हणा किंवा मग वेगळे पान म्हणा, वेली म्हणा, जे डेकोरेशन लागणार आहे त्याचा खर्च प्लस एक्स्ट्रा आपल्याला होईल. मग त्यासाठी मी, आणि एवढा वेळ सुद्धा नव्हता माझ्याकडे, मग मी त्यासाठी ही फोम शीट घेतलेली आहे. ही सुद्धा खूप छान आहे, मला पण आवडली. यामध्ये भरपूर व्हरायटीज आहेत, पण मी ही चूज केली. तर आज नेक्स्ट आहे तर ह्या मी ना अशा बॉल चेन आणि त्याला खाली असं घंटी टाईप सोडलेले लटकन्स आहेत, तर या माळा मी घेतलेल्या आहेत. हे पहा, ह्या खूप छान आहेत गोल्डनमध्ये असल्यामुळं, आणि या मला शंभर रुपयामध्ये मी पाच करून घेतलेल्या आहेत. हे पहा, तर खूप छान माळा आहेत. नेक्स्ट प्रोडक्ट मी हे घेतलेलं आहे. हे पहा, तर हे पण लटकन्स आहेत फ्लावर्सचे, मॅरीगोल्ड flowers आहेत. तर हे पण छान वाटले. हे सुद्धा मी शंभरला पाच घेतलेले आहेत. तर हे सुद्धा बघा खूप छान आहेत. ऑप्शन ठेवू शकता, हे सुद्धा बेस्टच आहे.
मी या.
माळा घेतलेल्या आहेत, हे बघा, ह्या खूप छान आहेत. लाईट्समध्ये खूप सुंदर दिसत होत्या. तर या मी टू फिफ्टी रुपीजला दोन घेतलेल्या आहेत साईडने सोडण्यासाठी. तर ह्या पण छान वाटल्या मला. हे पहा, खूप छान आहे. तर नेक्स्ट मी ना हे घेतलेलं आहे. हे पहा, हे वरतून सोडण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे छतावरून जे जे डेकोरेशन करणार आहे तर त्यातून सोडण्यासाठी म्हणून हे घेतलेत. हे पण शंभरला चार कुठल्याही शॉपवरती. हे सगळं जे सामान आहे ना मी कुठूनही ऑनलाईन घेतलेलं नाही, हे सगळं लोकल शॉपमधून घेतलेलं आहे. तर हे पहा, हे पण खूप छान वाटलं मला. तर हे पण बेस्ट आहे डेकोरेशनसाठी.
तर नेक्स्ट मी या माळा घेतलेल्या आहेत. हे पण खूप छान आहेत, मला खूप सामान आवडलं म्हणून मी खूप सारी जास्त खरेदी केलेली आहे. येल्लोमध्ये आहे आणि सेम याला पण लटकन वगैरे आहेत. तर हे पण साईडने सोडण्यासाठीच घेतले. तर ह्या आपण टू फिफ्टीला दोन अशा मिळालेल्या आहेत मला. तर मी ह्या माळांना चार घेतलेल्या आहेत. हे पहा, खूप छान आहेत याचे बॉल्स वगैरे आणि क्वालिटी पण बेस्ट आहे. हे पहा. नेक्स्ट मी ना हे आसन घेतलेलं आहे अंथरण्यासाठी. हे पहा, साधंच आहे, सिंपल आहे. हे एक घेतलं, गरजेचं वाटलं म्हणून. हे पहा, या यामध्ये पण भरपूर व्हरायटीज असतात, पण मला त्या शॉपमध्ये मिळाली नाही, त्यामुळे मी याच्यावरतीच भागवलेलं आहे. नेक्स्ट आहे जे हे डेकोरेटिव्ह नेट आहे. तर हे ना मीटर वाईज असतं, तर मी हे मीटर वाईजच घेतलेलं आहे जेणेकरून साईडला लागेल, कारण बॅकग्राऊंडला तर आपण ग्रीन नेट वापरणार आहोत. तर मग साईडसाठी सुद्धा किंवा बॅकग्राऊंडसाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता आणि यावरती फ्लावर्सचं पण डेकोरेशन करू शकता किंवा सगळीकडून तुम्ही हे नेट डेकोरेशनसाठी वापरू शकता. तर हे जवळजवळ मला तीस रुपये मीटरनं मिळालेलं आहे. तर मी चार मीटर घेतलेलं आहे. छान आहे, ट्रान्सपरंट आहे. नेक्स्ट आहे हे खूप छान आहे. तर याची अनबॉक्सिंग करून दाखवते मी. तर ना इथे तुम्ही पाहू शकताय, हे पहा, यामध्ये ना भरपूर असं दिलेलं आहे की ते पीस डॅमेज होणे यासाठी. तर हे पहा, वाव, तर हे ना खूप बेस्ट आहे. हे ना ढोल पथक आहे जे मी गणपती बाप्पांसाठी घेतले आणि यावरती गणपती बाप्पा मोरया असं सुद्धा लिहिलेलं आहे. हे पहा, तर हे ना चार पीस मध्ये आहे. हे बघा, वाजंत्रीचा सेट आहे आणि ढोल पथक, तर हे चार पीस मध्ये आहे. हे पहा, तर मला हे सगळ्यात जास्त आवडलेलं आहे. तर हे मला ना खूप स्वस्त मिळाले, चारशे रुपयाला चार पीस मिळालेले आहेत. हे पण लोकल शॉपमधूनच घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी मी हे ठेवलं होतं बॉल, तर मला हे ना खूप छान आवडलं. आवडण्याचं कारण असं होतं की त्या शे दुकानामध्ये हे शेवटचं पीस उरलेलं होतं आणि हे <laughs> माझ्यासोबत आणखीन एका कस्टमरला आवडलं होतं. पण मी ज्यांच्याकडून घेतलं ना हे सामान, तर त्यांनी मला हे या सगळ्यांवरती गिफ्ट म्हणून हा बाउल दिलेला आहे. तर यामध्ये लाडू वगैरे ठेवून आपण बाप्पांसाठी सजावट करून ठेवू शकतो लाडवाची, तर त्यासाठी मला हे गिफ्ट मिळालेलं आहे.
हा जो डेकोरेशनचं सामान आहे हे तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर सांगा. गणपती बाप्पा मोरया अजिबात लिहायला विसरू नका. तर या सगळ्या गोष्टींचं मी डेकोरेशन कसं केलंय हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण ह्या त्यापूर्वींची तयारी आहे, जेणेकरून तुम्हालाही आयडियाज मिळतील की आपण कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे सामान किंवा कसं ॲडजस्टमेंट करायला पाहिजे किंवा काय काय यूज करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी मी आज इथे दाखवल्या आहेत. थोडक्यात मी माझी सगळी शॉपिंग तुम्हाला दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून आभार. लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.